नमस्कार, आपण वीस इंग्रजी क्रियापदे मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. जी ई टी गेट म्हणजे मिळणे. F E E L feel म्हणजे वाटणे. M A K E make म्हणजे बनविणे. O P E N open म्हणजे उघडणे. S L E E P sleep म्हणजे झोपणे. C A L L call म्हणजे बोलावणे. D E C I D E decide म्हणजे ठरवणे. S E N D send म्हणजे पाठविणे. L I V E live म्हणजे राहणे. S U G G E S T suggest म्हणजे सुचविणे. T E A C H teach म्हणजे शिकविणे. S O L V E solve म्हणजे सोडविणे. C A T C H catch म्हणजे पकडणे. B R I N G bring म्हणजे आणणे. L E A R N learn म्हणजे शिकणे. B U R N burn म्हणजे जळणे. डब्ल्यू I N win म्हणजे जिंकणे. एस आय टी सिट म्हणजे बसणे. C H A N G E change म्हणजे बदलणे. S U P P L Y supply म्हणजे पुरविणे. W R I T E write म्हणजे लिहिणे.